नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे आणि शिंदे गटाबद्दल मोठा गौप्यस्फोट केला असून यावेळी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर नेमकं काय बोललेत पाहूया.
याचिका जर दाखल झाली असेल तर नोटीस इश्यू होणं स्वाभाविक आहे, कारण दोन्ही बाजूंची बाजू ऐकल्याशिवाय मला वाटत नाही कोर्ट कुठचा निर्णय देऊ शकेल. परंतु आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी जो निर्णय दिला आहे तो निर्णय ज्या कायद्यात तरतुदी आहेत, ज्या संविधानात तरतुदी आहेत, शेड्यूल टेनच्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्यांचा विचार करून त्याचे योग्यरित्या इम्प्लिमेंटेशन करून दिलेला निर्णय आहे. रिझन्ड ऑर्डर आहे, जस्टिफाईड ऑर्डर आहे, त्यामुळे मला वाटत नाही ऑर्डरमध्ये कुठचा बदल होईल.
तर ठाकरे गटाच्या आमदारांना हायकोर्टाने नोटीस बजावण्यात आलेली आहे. आठ फेब्रुवारीला पुढील सुनावणी आहे. तर अ, ठाकरे गटाच्या याचिका सुप्रीम कोर्टात, त्यावरती सोमवारी सुनावणी होणार आहे. कसं पाहताय?
नाही, आता याचिका जर दाखल झाली असेल तर नोटीस इश्यू होणं स्वाभाविक आहे, कारण दोन्ही बाजूंची बाजू ऐकल्याशिवाय मला वाटत नाही कोर्ट कुठचा निर्णय देऊ शकेल. परंतु आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी जो निर्णय दिला आहे तो निर्णय ज्या कायद्यात तरतुदी आहेत, ज्या संविधानात तरतुदी आहेत, शेड्यूल टेनच्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्यांचा विचार करून त्याचे योग्यरित्या इम्प्लिमेंटेशन करून दिलेला निर्णय आहे. रिझन्ड ऑर्डर आहे, जस्टिफाईड ऑर्डर आहे, त्यामुळे मला वाटत नाही ऑर्डरमध्ये कुठचा बदल होईल.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.